दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक मनुष्य होता आणि तो खूप मेहनत करायचा आणि मेहनत करून तो आपला उदरनिर्वाह चालायचा आणि त्याला एक मुलगा होता आणि तो मुलगा जो होता तो नेहमी पैशाच्या मागे होता. त्याला असं वाटतं मला जास्तीत जास्त पैसे पाहिजे, काहीही करून पैसे मला जास्त पाहिजे आणि बरे किंवा वाईट हे त्यांनी समोर ठेवलं नव्हतं. उद्देश एकच होता की पैसा कमवायचा, जगात माझ्याकडे जास्तीत जास्त पैसा ह्या ठिकाणी असला पाहिजे. आणि त्याचे वडील नेहमी त्याला सांगायचे की आपल्याला अजून मनुष्याला जगायला किती हवं असतं, त्याला मनुष्याला जगायचं असेल तर किती लागतं साधारण, आणि तेवढे करून तू एवढा पैसा कमवून काय करणार आहे. परंतु तो मुलगा काही ऐकत नव्हता आणि त्या मनुष्याचा एक मित्र होता आणि त्या मित्राकडे त्याने दोन पत्र लिहून ठेवले आणि त्या मित्राला सांगितलं की मेल्यानंतर एक नंबरचं पत्र जे एक नंबर आकडा लिहिला आहे तो पहिल्यांदा द्यायचा आणि दोन नंबर आकडा लिहिलेला आहे ते पत्र त्याला एक साधारण 2 किंवा 3 तासाने तू द्यायचं. आणि त्या मित्रांनी सांगितलं ठीक आहे. आणि बऱ्याच काही वर्षांनी नंतर तो मनुष्य मरण पावला आणि त्याला ते पहिले पत्र एक नंबरचं त्या मुलाला त्यांनी दिलं की हे तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी लिहिलेलं हे पत्र घे. ते पत्र ज्यावेळेस त्यांनी वाचलं त्यावेळेस त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की मुला, माझी शेवटची इच्छा आहे की तू मला मोजे घाल, म्हणजे मी मेल्यानंतर माझ्या पायामध्ये मोजे घाल आणि मग माझा अंत्यविधी कर. आणि त्याप्रमाणे तो त्या पंडित आणि जे धर्मगुरू होते त्यांना सांगायला गेला आणि ते लोक जे होते एका विशिष्ट पंथाचे होते आणि त्यांच्यामध्ये अशी रीत होती की अंगावर काहीही घालायचं नाही, कुठलीही वस्तू घालायची नाही, तशाच वस्त्रांमध्ये ते लपेटून ते अंत्यविधी करत असत. आणि तो प्रत्येकाला भेटला आणि प्रत्येकाने नाही सांगितलं. त्यांचे धर्मगुरू होते त्यांनीसुद्धा नाही सांगितलं की आपल्या विधीप्रमाणे तुम्ही काही करू शकत नाही. तो प्रतिष्ठित माणसांकडे गेला परंतु ते त्यांच्याकडून सुद्धा काही झालं नाही. आणि शेवटी तो मुलगा खूप विनवणी करत होता पण तो सर्व काही सर्वांनी नाही त्याला नकार दिला. आणि मग काही तासांनी त्या माणसाच्या मित्रांनी 2 नंबरचं पत्र परत त्या मुलाच्या हातात ठेवलं की हे तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी दिलं होतं. आणि त्या मुलांनी मग ते पत्र उघडलं आणि त्यामध्ये लिहिलं होतं की मुला, मला माहीत आहे की आपल्या पंथामध्ये अगदी काहीही अंगावर घालायचं नाही, ते तुला मोजेसुद्धा माझ्या अंगावर घालू देणार नाहीत. आणि जर ह्या जगातून जाताना आपण एक मोजासुद्धा घेऊन जाऊ शकत नाही तर तू एवढी संपत्ती किंवा एवढा पैशाच्या मागे कशासाठी लागलेला आहे.
आणि कोणासाठी हे एवढं सगळं साठवणार आहे? हे सर्व आपल्याला इथंच सोडून जायचं आहे. आपल्या जीवनामध्ये पैसा ही महत्त्वाची गोष्ट आहे, बचत करणं ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे, पण देवापेक्षा त्या गोष्टीला जास्त महत्त्व देऊ नका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला पहिले पत्र याचं 6वा अध्याय आणि 7वं वचन, 1 Timothy chapter 6 and verse 7. आपण जगात काही आणले नाही, आपल्याला त्यातून काही नेता येत नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.